हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर मी स्वागत करते तुमचं माझ्या पहिल्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आणि ही आहे माझी मुलगी आरोही आणि अजून एक आहे निया. ती आता घरी नाही, ती तिच्या आजी आजोबांसोबत त्यांच्याकडे गेलेली आहे. खरं तर आरोहीला पण जायचं होतं, पण आरोही गेली नाही. का गेली नाही ग तू?
क्लासला जायचं होतं.
बरं, हा, क्लासला जायचं होतं. तर निया छोटी असल्यामुळं निया अजून क्लासला जात नाही आणि स्कूलला पण जात नाही, त्याच्यामुळे ती गेली आहे.
पण ती क्लासला येते.
हा, आता क्लासला आता तिला सोडणार आहे आजपासून आम्ही. आजपासून नाही, म्हणजे स्कूल चालू झाल्यापासून. तर आरोहीला जायचं होतं ट्युशनला, त्याच्यामुळे आरोही गेली नाहीये आणि आम्ही दोघे आहोत आता घरी. तर आम्ही तुम्हाला आमच्या घरातील मी आणि आरोही सोबतच्या छान छान गमती जमती, परत स्वयंपाकातील रेसिपीज, आरूला काय आवडतं, नियाला काय आवडतं, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. आम्ही कधी कधी फिरायला पण जातो, आम्ही तो पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर अशा बऱ्याच छान छान गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर आमचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
चला तर मग भेटूया अशाच पुन्हा एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.